उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील, व्यासपीठावरील सर्व महायुतीचे आदरणीय नेते मंडळी, इथं जमलेल्या माझ्या माता भगिनी, माझे वडीलधारी आणि माझे तरुण सहकारी, आज आपल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी Mahayuti, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, Shiv Sena, Rasap, RPI आणि मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार आपल्या अर्चनाताई, एक महिला, एक आई आणि आपल्या कुटुंबासाठी, आणि ते कुटुंब फक्त दोन मुलं, नवरा हे नाही, पण ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक माता भगिनीसाठी, वडीलधाऱ्यांसाठी, गरजूसाठी, गोरगरिबासाठी, तरुणांसाठी लढणाऱ्या आपल्या अर्चनाताई आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 2012 मध्ये पहिल्यांदा तिने निवडणूक लढवली. अतिशय विक्रमी मतांनी ती निवडून आली. 17 मध्ये उपाध्यक्षपद तिला मिळालं आणि अतिशय पोटतिडकीनं काम करत असताना इथं व्यासपीठावरील अनेक मान्यवर आहेत, त्यांना तिच्या कामाचा स्वभाव माहिती आहे. एकदा ठरवलं काम करायचं, या गावाला निधी द्यायची, तर अधिकारी असो कोणी पण असो, त्यांच्या मागे लागून आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी निधी खेचून आणण्याचं काम हे ताईंनी केलं. जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना अतिशय एक एक गावामध्ये प्रत्येक सरपंचाला, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना निधी मिळावा ह्याच्यासाठी त्यांची धडपड नेहमी राहिलेली आहे. आणि म्हणून आपल्या लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 आमदार हे महायुतीचे आहेत. आणि या 5 आमदारांनी आणि आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी, रवींद्र गायकवाड सरांनी आणि महायुतीच्या सर्व नेते मंडळींनी एक विश्वास ठेवला, एक विचार केला की आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात चांगल्या मतांनी निवडून येणाऱ्या कोण उमेदवार असतील तर ते आपल्या अर्चनाताई आहेत. आणि त्याला सहमती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील, त्या सकट दिल्लीतील भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या ज्येष्ठ नेतृत्वाने त्याला सहमती दिली आणि आपल्या ताईंना उमेदवारी देण्यात आली. आज आपण ताईंना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार म्हणून बघतो, पण ते महायुतीच्या उमेदवार आहेत. ते भाजपचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, सेनेचे आहेत, रिपाईचे आहेत, रासपचे आहेत, आपल्या सर्वांचे आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला नरेंद्रभाई मोदीजींची विकासाची गंगा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणायची.
आपला लोकप्रतिनिधी, आपला खासदार समजा सत्ता पक्षाचा असला तरच केंद्रातले निधी, केंद्रातले वेगवेगळ्या योजना, केंद्रातल्या वेगवेगळे स्कीम हे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आणू शकतो. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव हे ट्रेनचं पूर्ण काम आपल्याला संपवायचंय. आता रामदरा धरणापाशी आपलं सात पाणी आपण <clears throat> कृष्णेचं पाणी आणलेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आपलं स्वप्न हेच आहे की आपल्या या दुष्काळी भागामध्ये, आपल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्याला पाण्याची कमतरता कुठं भासू नये हे आपलं संकल्प आहे. आणि म्हणून कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारने प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आपल्या धाराशिव जिल्ह्याला दिली. हे पाणी आपल्या हक्काचं आहे आणि हे आपल्याला आणायचं आहे आणि त्यासाठी दादा, ताई आणि महायुतीचे सर्व नेते मंडळी झटत आहे आणि हे आपल्या सरकारच्या माध्यमातूनच होऊ शकतं. तुम्हाला माहित आहे की राणा दादांचा स्वभाव कसा आहे, अतिशय तळमळीने काम करणारे, लोकांसाठी झटणारे, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी आपुलकी असणारे हे आपले आमदार आहेत, आपले नेते आहेत, आपलं नेतृत्व आहे. विम्याचा विषय घेतला तर महाराष्ट्रामध्ये आपले राणादादा फेमस आहेत की आपल्या शेतकऱ्यांचा विमा कुठं बुडावा नाही त्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत पण लढा नेत आपल्या लोकांसाठी विमा मिळावा, आपल्या लोकांसाठी कुठली पण आर्थिक नुकसान नाही व्हावं यासाठी राणादादांनी नेहमी काम केलेलं आहे. आत्ताच्या 2-2.5 वर्षाच्या महायुतीच्या काळामध्ये आता वडगावे साहेब बोललेच की आपल्या गावाला, आपल्या तालुक्याला प्रचंड निधी मिळालेली आहे. त्याचा उल्लेख ताई आता त्यांच्या भाषणात पण करतील. पण मी आवर्जून एक सांगू इच्छितो की समजा आपला आमदार, आपला खासदार, आपलं राज्यातलं सरकार आणि केंद्रातलं सरकार हे समजा एका विचारधारेने चालत असेल तर विकास आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण आपल्या मतदारसंघामध्ये, गावामध्ये आणू शकतो. विरोधकांबद्दल बोलण्यासारखं काय खास नाहीच आहे. बोल बच्चन लोकांबद्दल बोलण्या इतपत मला काय बोलायचं नाहीये. पण त्यांना जी शंका वाटत होती की महायुती काय आहे काय आहे, तर मी एवढंच सांगतो की महायुती हीच आहे की आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी, आमच्या हृदयामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. आणि या महायुतीची ताकद आपल्याला आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणाने वाढवायची आहे आणि आपल्याला महायुतीचा उमेदवार प्रचंड मताने निवडून पाठवायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रचार खूप जोमानं जाईल. आता परत ताई म्हणजे त्यांना त्यांच्या शेड्यूलनुसार गावात यायला जमेल का मला माहित नाही, पण माझ्या इथं माता भगिनी बसलेल्या आहेत. आज आपला धाराशिव लोकसभा मतदारसंघ एक महिलेला उमेदवारी ताई दिलेली आहे. का ताईंना, एक महिलेला, एका नारी शक्तीला त्यांनी एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे? कारण काय, त्यांचं नातं तुमच्यासोबत जुळलेलं आहे. काय माझे विरोधक म्हणतात की मला जितकं सेल्फी काढले तितके मला मतं मिळतील. अरे माझ्या आईनी जितक्या माता भगिनींना हळदी कुंकू लावलाय त्यांनी फक्त मत आणि आशीर्वाद माझ्या आईला दिला तर तुझं डिपॉझिट जप्त होईल, एवढं मी तुला सांगतो. माझ्या माता भगिनींचा अर्चनाताईंबद्दल एक वेगळं नातं आहे. कुठं पण सहलीला जायचं असेल, मंदिराचं दर्शन करायचं असेल, या जिल्ह्यातल्या महिलेला सक्षम करण्याचं काम हे ताईंच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून आई भवानीच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्व मातृशक्तीच्या आशीर्वादानं आणि माझ्या वडीलधारी आणि तरुणांच्या सहकार्यानं नरेंद्रभाई मोदीजींचा विचाराला मान्यता देत, त्यांच्या विजनला मान्यता देत त्यांना शक्ती देण्याचं काम आपण महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांना निवडून देऊन त्यांना नरेंद्रभाई मोदीजींना ताकद द्यावी, एवढीच मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.